दोघांचं टाळ्या वाजवा सर्वांनी. ओके, आता तुमच्यासाठी टाळ्या वाजवा. टाळ्या वाजवल्यावर काय झालं? कोण सांगेल? हा बेटा सांग, उभे राहा, स्टँड अप. एक नंबर स्टुडंट उभे राहा, घाबरू नको. टाळ्या वाजवल्यानंतर काय प्रक्रिया झाली आपल्या शरीरामध्ये? काय वाटलं? नाश्ता नाही केला काय? बरं, चांगलं वाटलं. बस काय. शेवटची स्टुडंट एकदम. आता पाऊण तास तुमचे डोळे आणि माझे डोळे, आपण आय कॉन्टॅक्ट करायचं आहे. काय करायचं आहे? Eye contact. I म्हणजे काय? कोण सांगेल बेटा सर? हां, सिट डाऊन. मी तीन भाषेत बोलणार आहे, मराठी, हिंदी, इंग्लिश, पाली. मराठी येते ना तुला? हे बेटा, मराठी येते ना? घाबरायचं नाही. हिंदी येते? इंग्लिश, पाली, संस्कृत नाही? मग किती भाषा आहेत तुला? हां, तीन येते. उभा राहा, सांग बरं, घाबरू नको, उभा राहा. या. वसतिगृह अधीक्षिका श्रीमती भारती भोकरे मॅडम यांचं पण आगमन या झालेलं आहे. आपण सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करूया. धन्यवाद, thank you. कसं आहे, प्रेझेन्स ऑफ माइंड फार महत्वाचं आहे सर. आता आणि घाबरू नका, असं एकदम मनमोकळेपणाने बसा, एकदम की आकडून बसवायची काही गरज नाही. आणि कॉमन आन्सर कोणी द्यायचं नाही. बेटा पाय खाली. हां, तू सांग. एकदम छान, तुला एकदम छान सुंदर दिसते तू, काय काळजी करू नको. हां, सर्व विद्यार्थी किती वर्गाचे आहे? 7th and 8th, म्हणजे सातवी आणि बरोबर ना? पाचवीचं कोण आहे इथं? सहावीचं, म्हणजे सातवी आणि आठवी. ओके, तर सेशनला सर्व सुरुवात करण्यापूर्वी पालीतून मी बोलू इच्छितो. उतिटी नप्प मज्जय धम्म सुचिरिचरे. काय? उतिटी नप्प मज्ज धम्म सुचिरिचरे. याचा अर्थ काय आहे? उठा, प्रमाद करू नका, चांगल्या धम्माचे पालन करा. आता आपण सकाळी आळस करतो बघा, आपण अलार्म लावतो 5 वाजताचा, आणि अलार्म वाजला का आपण काय करतो, त्याला रागाने बंद करून टाकतो. का बंद करतो रे बेटा, सांग बरं तू. हां बरं, तू बस खाली, तुला फार उशीर. हां तू बेटा, तू उभा राहा, सांग. हां तूच तूच तिकडनं सेकंड 2 नंबरला. हां पाठीमागून त्याचं पाठीमागून तूच तूच तूच. हा उभा राहा. हां ओके. आपण अलार्म का लावतो? मोबाईलमध्ये आपण अलार्म लावतो बघा, लावतो की नाही? कशासाठी लावतो आपण अलार्म? हा, उठण्यासाठी. बसा काय बेटा. बघा, आपण झोपताना जर आपल्या ब्रेन आहे, ब्रेन म्हणजे काय? मेंदू. आपण झोपताना जर आपण इन्स्ट्रक्शन दिली मनाला, की मला पहाटे 4 वाजता उठायचं आहे, मी पहाटे 4 वाजता उठणार, मी पहाटे 4 वाजता उठणार, असं 3 वेळेस बोलायचं, डोळे बंद करून आणि झोपून जायचं. तुम्हाला अलार्मची पण गरज नाही. तुम्ही 4 वाजता 5 मिनिटं कमी असताना उठून जाल. मनी वशी, आपलं ब्रेन फार महत्वाचं आहे. बघा, मन माहिती आहे सर्वांना? मन, तुम्ही आता इथं बसले, आपलं एक मन कुठं घरी, आई काय करत असेल, वडील काय करत असेल, सरांनी आज फार सुंदर शर्ट घातलेला आहे. म्हणजे आपण मनाने इथं आहे, सॉरी शरीराने इथं, पण मनाने कुठे आहे? घरी आहे, बरोबर की नाही? आणि या मनावर कॉन्सन्ट्रेशन करण्यासाठी सर्वात महत्त्वाचा मार्ग आहे तो म्हणजे या देशातील, या भारतातील, या जगातील पहिला मानसशास्त्रज्ञ तथागत लॉर्ड गौतम बुद्धांनी विपश्यना शोधून काढली. काय शोधून काढली? तुम्ही ध्यानधारणा करता की नाही कधी? कुणी केली का आतापर्यंत ध्यानधारणा? हा, हातवरती केलं त्या मुलींनी. बेटा तू केली ध्यानधारणा? हा, तूच. तुम्ही मागे नका बघू, माझ्याकडे बघा फक्त. हा बेटा तू उभी राहा. हा तूच ना, तू मागे नको, उभी राहा. ध्यानधारणा कधी केलं का तू? कशी करायची माहिती आहे का? हा बेटा राहू दे. तुला माहिती आहे का मेडिटेशन? मेडिटेशन, अरे वा, हा कसं करता बेटा? बस तू खाली बस. हा सांग तू. हा तूच ना, कसं करता मेडिटेशन? घाबरू नका, बोला. ओके, तिने सांगितलं डोळे बंद करायचे. ओके, पुढे. हा बर, ओके, श्वासावर लक्ष केंद्रित करायचं. अजून बस खाली. छान उत्तर दिलं, सर्वांनी टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. विद्यार्थ्यांनी विद्यार्थी दशेमध्ये असताना सर्वात महत्वाचं आपलं मन आपल्या ताब्यात पाहिजे. जर आपण सकाळी उठल्यानंतर ध्यानधारणा जर केली, मेडिटेशन जर केलं, किंवा तुम्ही सकाळी पहाटे आता बघा आपण सगळे, मी पण असतो तुमच्यावर पळायला, रनिंग करतो की नाही आपण? एक्सरसाइज गमे सर असतात आपल्याबरोबर, स्पोर्ट टीचर. का बरं, का आपण एक्सरसाइज करायची, का पळायचं, का धावायचं, का उठबशा काढायच्या, का एक्सरसाइज करायची, काय करायची गरज आहे की करायचं बेटा? केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे? ओके, केलं पाहिजे. का केलं पाहिजे? हा, आपण का केलं पाहिजे? का त्याच्या पाठीमागे रिझन काय, कारण काय? अरे वा, व्हेरी नाईस, गुड आन्सर. किती छान उत्तर दिलं त्या विद्यार्थ्यांनी. का लक्ष मनावर कॉन्सन्ट्रेशन आपण करू शकतो, अभ्यास चांगल्या प्रकारे होऊ शकतो, माइंड कॉन्सन्ट्रेशन होऊ शकतो, बरोबर की नाही? खेळामुळे काय होतं? तुम्हाला कविता राऊत माहिती आहे का? हातवरती करा, कोणाला कोणाला माहिती आहे कविता राऊत? हा, अरे वा, कुठली बाय कविता राऊतचं गाव कोणतं आहे?
सावरपाडा तालुका, जिल्हा सावरपाडा एक्सप्रेस. त्या कविता राऊतनी आपल्या भारताचं नाही तर आपल्या या नाशिक जिल्ह्याचं नाव सावरपाडा. माहिती का कविता शाळेत कशी जायची? पायात चप्पल नाही, डोंगर दऱ्यामध्ये तिचं गाव ते आणि ठाण्यापाड्याला ती मुलगी शिकली, बरोबर की नाही? तुमच्यासारखी शिकली नव्हती, तिने काय वेगळं केलं का? आणि म्हणून विजेत्या वेगळ्या गोष्टी करत नाही, ते प्रत्येक गोष्ट वेगळेपणाने करतात, हे लक्षात घ्या पहिल्यांदा. आता मला जे 2-3 पॉईंट तुम्हाला सांगायचे, वेळेचे पण बंधन आहे. सर्वात महत्त्वाचं, आपण अभ्यास कसा करावा हे फार महत्त्वाचं आहे. फक्त शिक्षक काय सांगतात, अभ्यास करा. मॅडमनी छडी घेतली, आता छडी आता नाही, आता अलाउड नाही, शिक्षकांना अलाउड नाही, परंतु अभ्यास करा. काय बसलं रे मूर्ख, कळत नाही तुम्हाला, अभ्यास करा, असे आपले गबाले सर म्हणतात, काठी घेतात. कारण लकडीशिवाय मकडी, बरोबर की नाही? का बरं अभ्यास करायचा? आपण तर कशासाठी आलेलो आहे? अभ्यास का करायचा? हा बेटा, तू युनिफॉर्म नाही घातला, उभा राहा. अभ्यास का करायचा? घाबरू नको, बोल. मला घाबरतो का? तुमचा फ्रेंड आहे मी. कोण आहे तुमचा? मी तुमचा समुपदेशक आहे, तुमचा मित्र आहे, तुमचा चांगल्या प्रकारे. मी शिक्षक नाही, मी आहे काउन्सिलर. काउन्सिलर म्हणजे काय मराठीत? का बेटा अभ्यास का करायचा? शिकून मोठं व्हायचं. बरं, बस खाली. तू बेटा तू सांग. हा तूच. हा उभी राहा, स्टँड अप. हा येस, तूच. का अभ्यास करायचा? सर फॅन बंद करू का आपण? आता सगळ्यांना हा ओके ओके ओके. हा सांग बेटा, अभ्यास का करायचा?
शिक्षण.
फार लाजते यार तुम्ही, फार लाजता. लाजायची काय गरज आहे का आपल्याला?
जोरात बोल ना ग. रिस्पेक्टफुल आम्ही. मोठ्याने बोल ना.
अभ्यास का करायचा?
शिकल्यावर नोकरी लागते. शिकल्यावर नोकरी लागते.
बरं, शिकल्यावर नोकरी लागते, जॉब लागतो. बरं ठीक आहे, व्हेरी नाईस. तू सर थांबा, बसा. तू बेटा सांग, अभ्यास का करायचा आहे? जरा घाबरू नको. तुम्ही सरांना घाबरताय का? हेड सरांना किंवा मॅडमला किंवा प्राध्यापक मॅडमला किंवा बकरी मॅडमला किंवा पारधी सरांना किंवा सपकाळ सरांना, कोणाला घाबरताय का तुम्ही? आता पाऊण तास कोणालाच घाबरायचं नाही. हे तुमचे शिक्षक नाही असं आपण तुमचे आई आहे तुमच्या, त्या ज्या तुमच्या अध्यक्षते मॅडम, त्या कोणी आई? हां, कल्पना करायची की नाही? इमॅजिनेशन तर करा ना. त्या कोण आहे तुमच्या मुलींच्या आई, आणि गबाले सर तुमचे कोण? फादर. फादर हां बरं ठीक आहे, पप्पा तर पप्पा, काय हरकत नाही. वडील आहे की नाही तुमचे? तुमची सगळी व्यवस्था ठेवता की तुम्ही आजारी पडले. सकाळी एका विद्यार्थ्याला लागलं, गमे सर माझ्याकडे आले, म्हणे सर विद्यार्थ्याला काहीतरी लागलं. लगेच गमे सर कुठे घेऊन गेले? कोण घेऊन गेलं? कोणाला हाताला लागलं? हातावरती करा. कोणाला लागलं हातावरती करा. Yes, very good. भाऊ तुला दवाखान्यात नेलं? नेलं होतं दवाखान्यात? ओके, नेलं होतं. बसा बेटा खाली. या ठिकाणी पालकत्वाची भूमिका होणारे हे आदरणीय गुरुवर्य, त्यांचं तन मन धन हे सगळे तुमच्यासाठी 24 तास या ठिकाणी उपलब्ध आहे. या सर्व गुरुवर्यांसाठी प्रथमतः टाळ्या वाजवा. घरी सर 2 मुलं सांभाळणं अवघड आहे. मला एक मुलगा आहे, त्याला सांभाळणं म्हणजे माझा फार माझी कसोटी लागते. शेवटी 9 महिने 9 दिवस ते जो गर्भ असतो मॅडम, ते गर्भामध्ये ते बाळ वाढतं आणि शेवटच्या 9व्या महिन्यामध्ये ते बाळ काय करतं, लाथा मारतं आईच्या पोटामध्ये. हे तुम्हाला फिलिंग नाही, तुम्हाला ही फिलिंग नंतर येणार आहे, काळजी नका करू. युवा सर्वांसाठी असं तयारी आहे. आणि जेव्हा बाळाचा मॅडम जन्म होतो आणि जन्म झाल्यानंतर बाळाची काय कट करतात, नाळ कट करतात. नाळ, नाळ माहिती का नाळ? हा बरं, नाळ का बरं नाळ जर कट केली तर काय होईल? म्हणजे 9 महिने 9 दिवस त्या बाळाचा उदरनिर्वाह त्या नाळेद्वारे होत असतो. आणि शेवटी मग ती नाळ कट, ते जाऊ द्या, लक्ष द्यायचं नाही आता, पूर्ण कॉन्सन्ट्रेशन माझ्याकडे ठेवा. नाळ कट करून ते बाळ रडतं, रडतं का नाही बाळ? वडील पेढे वाटतात. बिचारी आई त्या हॉस्पिटलमध्ये प्रचंड वेदना सहन करून त्या बाळाला जन्म देते, पण ती रडत नाही. तिला आनंद याचा होतो की ती आईच्या पदाला, मातृत्वाला ती प्राप्त झाली. परंतु बाप वेड्यासारख्या लोकांना पेढे वाटू शकतो, मला मुलगा झाला, मला मुलगा झाला. परंतु आईचा आपण कधी विचार केला का? आपण घरी गेलो आपल्या स्वतः विचारतो का? स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आईची आणि वडिलांची भूमिका फार महत्वाची आहे. हे तुमचे आई वडीलच आहे. तुम्ही वर्षातले कितीतरी दिवस म्हणजे इथंच आहे, फक्त दिवाळी आणि उन्हाळ्यामध्ये घरी जातात, परंतु आईची भूमिका महत्वाची आहे. आणि आपण हे सगळं हे Counseling सेशन घेण्यापाठीमागचा उद्देश असा आहे, सरांशी माझं कंटिन्यू जेव्हा सर सोनकांबळे सर इथं आले आणि सरांना बोललो की सर मला प्लीज विद्यार्थ्यांशी व्यक्त होण्याची संधी उपलब्ध करून द्या. बऱ्याच वेळात मी लेक्चरवरती वर्गात पण लेक्चर घेतले, 2-3 मुली अशा आहे की त्या बोलत नाही. का बोलत नाही माहिती का? आपण अशा मैत्रिणीमध्ये बोलतो का नाही, मला एकदम भांडणं करतो, मारामारी करतो का नाही? बेटा करते का तू मारामारी? तू नाही शांत बसली, मारामारी करते तू? हा तू नाही, एकदम शांत. अरे वा, पिन ड्रॉप सायलन्स. तर अभ्यास कसा करावा त्याबद्दल बोलतो मी आता. वर्गात जेव्हा तुम्हाला शिकवता सर,
सगळे बाहेर आले.
बाहेर कोणीच पाहायचं नाही. आपण सेशन तुमच्यासाठी ठेवलाय, तर सरांकडे लक्ष असलं पाहिजे.
येस, तुमचे डोळे, तुमचे आय, तुमचे कर्णेंद्रिय, कर्णेंद्रिय म्हणजे काय? कान, डोळे, कान, हे सर्व जे आपले पंचेंद्रिय जे आहेत ते पंचेंद्रिय पूर्ण आता कॉन्सन्ट्रेशन कुठं करायचे? माझ्याकडे करायचे. अर्जुनाची गोष्ट सांगतो मित्रांनो तुम्हाला. अर्जुन कॉन्सन्ट्रेशन माणसाचं कसं असावं हे त्या गोष्टीचं तुम्हाला समजेल. एक झाडाला द्रोणाचार्य ते पक्षी बांधतात, पक्षाला बांधतात आणि नकुल, सहदेव, भीम, युधिष्ठिर, अर्जुन या सर्वांना प्रश्न विचारतात. बेटा विद्यार्थ्यांचं पण शिक्षण घे रे बेटा, विद्यार्थ्यांना घे, सगळ्यांना कव्हर कर व्यवस्थित. तर ते जे पक्षी जो असतो तर मग पहिला प्रश्न विचारतो नकुलला, गुरुजी बेटा तुला काय दिसतंय? नकुल म्हणतो गुरुजी तुम्ही दिसताय, मला झाडं दिसताय, मला फुलं दिसताय, मला सर्व दिसतंय. गुरुजी म्हणता बाण सोडू नको, बाजूला हो. मग भीमाला विचारलं, भीमा तुला काय काय दिसतं पक्षाचं? म्हणजे सगळं दिसतं मला, पक्षी दिसतो, पक्षाचा डोळा दिसतो, सगळं तुम्ही दिसता. तो नकुल बाजूला गेला, बाजूला म्हणे. असे सर्व सहकार्याला शेवटी अर्जुनाची वेळ आली. आता अर्जुनाला विचारलं, अर्जुना तुला पक्षाचं काय दिसतंय? तर अर्जुनाने उत्तर दिलं, सर मला पक्षाचा डोळा दिसतोय. काय दिसतो? डोळा. आणि गुरुजींनी आज्ञा केली, ऑर्डर केली द्रोणाचार्यांनी. आणि द्रोणाचार्यांनी ऑर्डर केल्यानंतर की अर्जुना नेम लाव आणि बाण सोड. आणि बरोबर बाण सोडल्यानंतर अर्जुनाने त्या पक्षाचा डोळा चिरचिर केला. याला म्हणतात माइंड कॉन्सन्ट्रेशन. या असं कॉन्सन्ट्रेशन आपलं पाहिजे. आता या गोष्टीतून आपण काय बोध घेतला? जे तुम्हाला टार्गेट करायचे, जे तुम्हाला अचीव्ह करायचे त्यावर कॉन्सन्ट्रेशन करा. मनाची एकाग्रता फार महत्वाची आहे. जी बहिणाबाई चौधरी नॉर्थ महाराष्ट्र विद्यापीठ, त्या विद्यापीठाला बहिणाबाई चौधरी नाव दिलं. बघा, बहिणाबाई शाळेची पायरी चढली नाही मॅडम, जात्यावर त्यांनी ओळ्या गायल्या आणि बघा त्यांनी मनावर कविता केली. काय कविता केली? मन वडाई वडावे पिकातला ढोर, किती हाकल हाकल बिर येई पिकावर, आता होतं भुईवर गेला आभाळावर. फार मोठी कविता आहे, पण त्यातलं एकच मी फक्त पॅराग्राफ घेतला फक्त. म्हणजे हे मन जे आहे त्या मनावर त्या शाळेची पायरी न चढणारी बाई मनावर कविता करून गेली. आणि ह्या मनावर कॉन्सन्ट्रेशन करण्यासाठी, आपण मनावर कॉन्सन्ट्रेशन करण्यासाठी आजपासून, आत्तापासून, आज आत्ता ताबडतोब आपण एक निश्चय करायचा का प्लॅनिंग करा अभ्यासाचं. ही अशी छोटी डायरी घ्या एक, किंवा तुमच्याकडे नोटबुक असेल, सगळं लेखी पाहिजे आपल्याकडे. अभ्यास कसा करायचा? सकाळी पहाटे 4 वाजता, किती वाजता उठता तुम्ही बेटा? किती वाजता उठता? 6 वाजता उठता. 6 ते 6:30 व्यायाम, बरोबर ना? हे सगळं कागदावर लिहा. 6 ते 6:30 व्यायाम, 6:30 ते 7 नाश्ता, 8 वाजता आपलं मग ते सगळं स्कूल वगैरे, हे लेखी तयार करा. अभ्यास कधी करायचा, झोपायचं कधी? आपला जास्त वेळ झोपण्यात जातो, बरोबर की नाही? झोपता ना तुम्ही? झोप लागते का? झोप नाही लागत, लागते ना? आपला जास्त वेळ कुठे जातो? झोपेत जातो, बरोबर की नाही? आणि म्हणून आता अभ्यास कसा करायचा? खरं तर खडू मला पाहिजे होता, काय हरकत नाही. आता बघा, वर्गात तुम्हाला प्राजक्ता मॅडम एखादा लेसन शिकवणार आहे. इकडे माझ्या लक्ष द्या, इकडे बाहेर पुढे बघू.
प्राजक्ता मॅडम, तुम्हाला कोणता सब्जेक्ट शिकवता? बेटा, तू शेवटची स्टुडंट, हा एक नंबरला उभी राहा. मॅडम कोणता विषय शिकवता? कोणता? इंग्लिश. अरे वा, मॅडम शिकवता का पण चांगलं? त्यांना शिकवता येतं का? हा, अरे वा, शिकता चांगलं. बस खाली. घाबरते का मॅडमला तू? मारता का मॅडम? शिक्षा करता का? पारधी सर कोणता विषय शिकवता? हा, सायन्स, मॅथ. अच्छा, ओके. समजतं का तुम्हाला? मॅथ समजतं? सायन्स समजतं? आईन्स्टाईन माहिती सर्वांना? आईन्स्टाईन, अल्बर्ट आईन्स्टाईन माहिती? गुरुत्वाकर्षणाचा शोध कोण लावला? गुरुत्वाकर्षण,
Einstein.
Gravity कोणी शोध लावला ग्रॅव्हिटीचा?
Einstein.
Newton, Isaac Newton. माहिती न्यूटन सर्वांना? न्यूटनने काय शोध लावला?
Gravity.
माहिती ती गोष्ट तुम्हाला? हे बघा, मी सांगतो, काळजी नका करू. जी गोष्ट आळस द्यायचं नाही बेटा, जांभळ द्यायची नाही, जेवण करायचं काळजी नका करू आपल्याला. एक दिवस न्यूटन झाडाखाली बसला होता आणि झाडाखाली बसल्यावर सफरचंदाचं फळ खाली पडलं. काय झालं? फळ काय झालं? त्या न्यूटनला प्रश्न पडला, हे फळ खालीच का पडलं, वरती का बरं नाही गेलं? आणि म्हणून व्हाय नावाचा प्रश्न पडला, WHY. Y म्हणजे काय? कोण सांगेल वाय म्हणजे काय? शेवटचा विद्यार्थी. हा बेटा, तूच सफेद शर्ट, हा तू. वाय म्हणजे काय? WHY. हा, बरोबर बोलतो तुम्ही. वाय म्हणजे का? बस खाली. WHY आणि त्याला क्वेश्चन मार्क असतो, बरोबर की नाही? तो प्रश्न डॉक्टर APJ Abdul कलामांना पडला, तो प्रश्न न्यूटनला पडला, तो प्रश्न डॉक्टर आंबेडकरांना पडला, तो प्रश्न सायंटिस्टला पडला. आणि ज्याला प्रश्न पडतात तो सायंटिस्ट होतो. आणि हे जे शास्त्रज्ञ लोक आहेत ते वेडे, आपण काय म्हणतो वेडा आहे बरं का, वेडा झाला, हा वेडा आहे थोडा, थोडा डोक्यात नाही बावळट झाला. आणि बघा, ते न्यूटनला प्रश्न पडला की ते ऍपल खाली का पडलं, वरती का नाही गेलं? आणि बघा, ते असं वेड्यासारखं बसलं होतं त्या झाडाखाली. आणि मग त्याला शोध लागला मॅडम, गुरुत्वाकर्षण, ग्रॅव्हिटी. सर बरोबर बोलतोय ना? न्यूटनच ना? मी मराठी मानसशास्त्राचा विद्यार्थी आहे, माझा सायन्स थोडं कच्चा आहे, मॅथ पण कच्चा आहे, समजून घ्या काही चुकलं तर. आणि बघा, डॉक्टर APJ Abdul Kalam माहिती ना सर्वांना? भारताचे माजी राष्ट्रपती, विंग्ज ऑफ the fire त्यांचे आत्मचरित्र वाचायचे, लायब्ररीमध्ये असेल ते आपल्याकडे. आता तुमच्याकडे भरपूर वेळ आहे. विंग्ज ऑफ the fire इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये अग्निपंख नावाचं त्यांचं आत्मचरित्र आहे, ते तुम्ही वाचलं पाहिजे. आपण वाचन केलं पाहिजे. रिडिंग फार महत्वाचं आहे. मोबाईलमुळे काय झालं सर? वाचन कमी झालेलं आपलं. आणि म्हणून न्यूटनची मी तुम्हाला गोष्ट सांगत होतो की त्या गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला डॉक्टर APJ Abdul Kalam. एक नावाडीचं पोरगं हो. नावाडी म्हणजे काय? नाव हाकणारा. पेपर वाटायचे डॉक्टर, काय करायचे डॉक्टर APJ Abdul Kalam? Paper वाटायचे, एकदम आर्थिक 18 विश्व घरामध्ये डायरेक्टली.
आणि वडिलांबरोबर ते विहार करत असताना त्यांनी ते बघितलं सगळं, असे पक्षीवरती हवेत उडायचे. डॉक्टर APJना प्रश्न पडला का आपण असं हवेत उडू शकतो का? म्हणून डॉक्टर APJ Abdul कलामांनी विमान, ते MSc physics शास्त्रज्ञ डॉक्टर, त्यांनी लग्न केलं नाही आयुष्यभर. आणि म्हणून डॉक्टर APJ Abdul Kalam आपला आदर्श असले पाहिजे. आणि म्हणून मला सांगायचा मुद्दा असा आहे की आपण इथं राहतोय. मी पुन्हा तुम्हाला पुढे एक उदाहरण देईल का आपल्याला जनरल काउन्सिलिंग सेशनबद्दल बोलत असताना या भारताचे ज्यांनी भारताची राज्यघटना लिहिली असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माहिती सर्वांना माहिती ना? त्यांना तर वर्गात प्रवेश पण नव्हता, वर्गाच्या बाहेर गोलपाट टाकून बसायचे, 18-18 तास अभ्यास करायचे. किती? आपण खरं सांगा, तुमचा घ्या बरं, आपण किती तास अभ्यास करतो बेटा? किती तास अभ्यास करतो तू? हा, घाबरू बोल, ये ना माहिती, बोल, किती तास अभ्यास करतो आपण? बोल, घाबरू नको.
12 तास.
किती अभ्यास करतो?
तू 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 किती अभ्यास करतो?
एक तास, 1 तास, 2 तास, 1.5 तास.
हा विद्यार्थी 2 तास अभ्यास करतो, बस खाली. हा बेटा, तू किती तास अभ्यास करतो? हा तूच वेणी घातली, हा उभी राहा ना. किती तास अभ्यास करतो? 2 तास, बस खाली. हा बेटा तू, हा तूच 3 तास नक्की बरं का? ओके. हा चष्मा चष्मा लावला विद्यार्थी. बेटा उभा राहा तू. तू किती तास अभ्यास करतो? किती? 3 तास. बरं, 1.5 तास. ओके, बसा खाली. हा बेटा तू, हा तूच माझ्याकडे लक्ष दे. सेकंडला किती? 2 तास. बसा खाली. आता विषयाकडे येऊ आपण. हा प्रश्न मी तुम्हाला काय विचारला बरं? तुमच्याकडे स्वतःचं वैयक्तिक टाइम टेबल पाहिजे, ते पण लेखी पाहिजे. ज्या तुमचा कॉट आहे त्या कॉटच्या बाजूला एक, इथून गेल्यानंतर काय काम करायचं तुम्हाला, एक रंगीत पेन घ्यायचा. माझ्याकडे आहे 4-5 प्रकारचा पेन. आपलं टाइम टेबल कुठे चिपकवायचं? आपल्या कॉटजवळ चिपकवायचं, सकाळी उठल्यापासून तर झोपेपर्यंत. आणि ते सरांना दाखवायचं. जास्तीत जास्त वेळ हा तुमचा अभ्यासासाठी खर्चला पाहिजे. एकलव्य. बरं, मला एक साधा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, या तुमच्या स्कूलला एकलव्य नाव का दिलं होतं? कोणाला सांगेल? कोण सांगेल या प्रश्नाचं उत्तर? या तुमच्या स्कूलला एकलव्यच नाव का दिलं, कोण सांगेल? हा बेटा तूच, हा हा सांग तू. हा तू 2 नंबर, उभी राहा, उभी राहा ना, घाबरू नको. हा स्टँड अप.
काय नाव दिलं आपल्या स्कूलला एकलव्य नाव? माहिती का तुला? बरं, हा किंवा नाही ते सांग, माहिती का नाही किंवा yes? Yes or no? No, sit down. कोण सांगेल विद्यार्थ्यांमध्ये एकलव्यच नाव का दिलं सांगा बरं. तुला माहिती बेटा? तुला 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 शेवटी मी सांगणार आहे, आपण शिक्षकांना विचारू नंतर. तुला माहिती नाही? तुला नाही? तुला कोणालाच माहिती नाही? हा बेटा, तू फार छान हसते, माहिती आहे का तुला? कोण सांगेल एकलव्यच नाव का दिलं आपल्या स्कूल? कोण सांगेल बेटा? तुला माहिती आहे? नाही? अरे बापरे, माहिती नाही तुम्हाला एकलव्य कोण होता? तुम्हाला माहिती आहे सर्व, सर्व माहिती, तुम्ही घाबरता. बेटा सांग, उभा राहा. नाही माहिती तुला बेटा एकलव्य कोण होता? घाबरू.
एकलव्य एक आदिवासी होता.
इथे या, इथे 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 कॅमेरा समोर, हा, घाबरू नको, सांग. मी असं माईक चालू करू.
कारण एकलव्य एक आदिवासी होता.
बरं, अजून टाळावर सर्वांना सांग विद्यार्थ्यांना. अजून कोण समर्पक उत्तर दिलं? अजून कोण सांगेल? थोडंसं वेगळं सांगायचं याच्याबद्दल, एकलव्यबद्दल कोण सांगेल? मुलींमध्ये कोणी सांगेल? बेटा तू सांग. हे ना मॅडमला माहिती आहे, सांग. बैस काय इकडे इकडे इकडे, पुढे पुढे, त्याला पुढे पाठवा, पाठवा पुढे त्याला. त्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवा.
एकलव्य नामकरण.
अरे वा, छान, टाळ्या वाजवा. अजून पण समर्पक उत्तर मला मिळेल इथे. छान आहे, म्हणजे तुम्ही जे उत्तर दिलं ते बरोबर आहे. अजून कोण सांगेल एकलव्यबद्दल? एकलव्य कोण का सांगेल? आता मला मुलींकडनं उत्तर करा अपेक्षित आहे. हे ज्या कन्यारत्न इथं बसलेल्या आहे, कोण सांगेल? या, हे बेटे पुढे. अरे ये की ये, ये. हे बघा, तुम्ही आता बोलले तर भविष्यात काहीतरी बोलाल, नाही तर चूल आणि मुलाचं आपलं ठरलेलं आपलं. का मॅडम? कोण सांगेल? हा बेटा तू एकलव्य माहिती आहे का? नाही माहिती? सर भविष्यातील पोलीस होईल, पोलीस.
स्वतःने स्वतः शिक्षण घेतलं आणि एका माणसाचा अंगठा मागितला होता, म्हणून त्यांनी त्याचा अंगठा कापून दिला, तरी पण त्यांची धनुष्यबाणाची विद्या चालू.
टाळ्या वाजवा सर्वांनी. आता येडसर बाहेर गेले, आता काही टेन्शन नाही. हा? आता सगळे आपले मित्रच आहे ते. हा? येडसरला तुम्ही घाबरता का? सोनकांबळे सरांना घाबरता का? आले सर, पुन्हा आले. एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल. आता एकलव्य कोण होता? आदिवासी होता. कोण होता? आदिवासी होता. कशामध्ये तो पारंगत होता? कोणती ती विद्या? धनुर्विद्या. तेव्हा छान माहिती तुला सर्व, तरी तू घाबरतो. इकडे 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 हे बेटा, इकडे इकडे बाहेर ॲक्शन करून सांगितलं एकदा. इकडे सांग, सगळ्यांना सांग, इकडे बोल, घाबरू नका. भविष्य शिकू का मुलीचं? बोल ना बेटा, बोल ना, बोल बोल.